मराठा समाजानं पण शांत राहावं आणि यांना शांत राहा म्हणायचं कामच नाही, कारण ते नेत्याने सांगितल्याशिवाय शांत नाही राहत. त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना, त्याच्यामुळे त्यांना ते कायदा सुव्यवस्था बिघडायची, त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग नाही. पण मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदाही सांगितलं शांत राहताय राहा, एखादा अर्ध टाकीत असतं टाकू द्या, त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होतंय, करू द्या त्यांना चुका बऱ्याच. मी आता मागं सांगितलेलं महिना 2 महिने गप राहा, बघूयात किती चुका करतात, नाविलाज आहे मग आपला बी नारड्याला लागल्यावर. आपण आपले शेतीतले कामं करायचे, आंतरवालीच्या आंदोलनाकडे कोणी यायचं नाही, काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी. मी इथं खंबीर आहे लढायला, या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला खंबीर आहे, त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका, शेतीचे कामं आधी संपले पाहिजे. त्याचं काय सांगा सरकारची काय भावना आहे आणि काय नाही. माझं कर्तव्य मी पार पाडतो, लढणं माझं कर्तव्य आहे, समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं, लढणं ते मी करतो. शेवटी बघ त्यांनी कवायचं आता त्यांचं त्या सत्ता त्यांच्या हातात दिली मराठीने, त्यामुळे ते ठरवतात. माझं लढणं काम आहे ते मी करतो आणि मी लढणार आहे. असंच करत राहिले तर घरी बसते पुढच्या विधानसभेला. मला काय अडचण नाही, इकडेच यावं म्हणून काय नाही. मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गळ्यात थोडंच पडायचे, मला काय करमत नाही काय त्यांच्या गळ्यात पडल्याशिवाय, असं काही नाही. त्यांनी तिथून अंमलबजावणी केली तरी काय हरकत. 8-9 मागण्या ज्या आहेत त्याची तात्काळ अंमलबजावणी करा, स्पष्ट लिहिलेलं आहे. त्यामुळं मी मागण्यावर ठामच आहे, मग उपोषणाला बसून उपयोग काय. मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे. यावरती मुख्यमंत्री, गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीने सोडवाव्या. मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या SPंना आणि गृहमंत्र्यांना सुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काय गोष्टी चालल्यात, मराठ्यांच्या पोराला हानमार सुद्धा सुरू आहे. गेवराई तालुक्यातल्या गावात पण झाली. बीडच्या SP साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होते गेवराई तालुक्यातल्या त्या रायमोच्या जवळच्या तिथं त्या लोकांना सुद्धा कुठंतरी मोठमोठाले वारं केलेत त्यांच्यावरती. इकडं लोकांना सांगायचं स्टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं बंद पाळतो. कोणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवलं असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे. तुम्ही सगळ्यांनी ते सुरू केले. बरेचसे असे माजलगाव तालुक्यातही झाले, Beed तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात. जरा याला आवर घाला. हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या SP साहेबांना सांगतो मी, याला जरा आवर घातला तर बरं होईल.
हा, कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरिबाला मारत राहायचं सारखं सारखं, हे जर आवर घातला तर चांगलं होईल. हे माझी विनंती SP साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना, जर आवर घाला या गोष्टीला बरं होईल. हा, उगा खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली कुठं मोर्चे अमकं तमकं करत राहायचं, त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही. परंतु जरा त्याच्यावर आवर घातला तर चांगलं राहील. आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आसपासच्या मराठ्यांना सांगतो, जरा शांत राहा, शांत राहा. आपण काय करतेत करू द्या, जरा बघूयात किती दिवस करतायत, महिना 2 महिने आपण जरा सहन करू, किती करू द्या जरा चुका त्यांना, नरड्याला लागेपर्यंत सहन होणार आहे. हे मी SP साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो, मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो, नरड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेल. आम्हाला जन्म काय यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही. मात्र हेच चुका करणार आणि मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही. मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो, मराठा समाजाने शांत राहावं, यांना काय करायचं करू द्या. महाराष्ट्रातल्या सगळ्याच Beed जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कडून माझं आव्हान आहे की सगळ्यांनी शांत राहा. बघूयात हे किती दिवस अन्याय करतात, काय अन्याय करायचा ते करू द्या यांना. त्या Beed जिल्ह्यातले ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे Beed तालुक्यात, तिथेही असेच प्रकार झालेत. तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी, गावात येऊ द्यायनात, मतदान का केलं म्हणून. म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाही आहे का? ही कोणची मगरुरी, कोणची मस्ती? म्हणून ठीक आहे, Beed जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे की तरी पण शांतच राहा. बघूयात 1-2 महिने किती अन्याय करते ते, मग मात्र नरड्याला लागल्यावर बघूया. त्याला नाविलाज आहे आमचा. आम्ही SPंना सांगितलं आहे, आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितलंय, तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे, बघूयात, त्याला नाविलाज आहे. नाही नाही, सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम, त्यांचे नेते करते. आम्ही 1-1.5 महिन्यापासून आवाहन करतो शांततेचं, ते करत नाहीयेत.